jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, अजित पवार सकाळी लवकर उठून 6लाच कामाला सुरुवात करतो. त्यासाठी मला लवकर उठावे लागते. मात्र आशुतोष हा मला मतदारसंघाची कामे घेऊन झोपेतून उठवायला येतो. यावरून तुम्हीच सांगा, आशुतोष मला किती वाजता उठवायला येत असेल, असा प्रश्न उपस्थित जनसमुदायाला विचारून आमदार आशुतोष काळे यांची मतदारसंघाच्या विकासाची तळमळ खूप मोठी असून आशुतोष पठ्ठ्या कामाला माझ्यासारखाच असल्याचे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कोपरगाव येथील जाहीर कार्यक्रमात सांगितले. कोपरगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसन्मान यात्रेस महिला मेळाव्यात महिला भगिनींशी संवाद साधला. या प्रसंगी ते बोलत होते. तत्पूर्वी कोपरगावला महिला मेळाव्यास जाण्यापूर्वी कर्मवीर शंकरराव काळे कारखाना कार्यस्थळावरील कर्मवीर शंकरराव काळे यांच्या स्मारकास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. लोकसभा निवडणुकीत एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले, मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत हे सर्व टाळून महायुती सरकारने केलेली लोकहितासाठी घेतलेल्या निर्णयांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवून विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी शिर्डीत स्पष्ट केले. जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने शिर्डीत आलेल्या पवार यांनी साई दर्शनानंतर पत्रकारांशी संवाद साधला. घरगुती गॅस सिलेंडरचा काळा बाजार करणाऱ्यावर संगमनेर शहर पोलिसांच्या पथकाने शनिवारी मोठी कारवाई केली. गॅस रिफिलिंग होत असलेल्या विविध ठिकाणी कारवाई करत गॅस सिलेंडर, गॅस भरण्यासाठी वापरले जाणारे हाय प्रेशर रेग्युलेटर आणि transfer machine, electronic motor, gas transfer नळी, वजन काटा, रिक्षा, मालवाहू वाहने असा एकूण 15,39,310 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी 3 गुन्हे दाखल असून या गुन्ह्यात एकूण 8 जणांचा समावेश आहे. राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना व इतर प्रलंबित मागण्यांसाठी ठोस शासकीय निर्णय पारित करण्याच्या मागणीसाठी राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर क्रांती दिनानिमित्त शुक्रवारी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनातून राज्य सरकारला 16 ऑगस्टपर्यंत शासन निर्णय निर्गमित करण्याचा अल्टिमेट देण्यात आला असून पुन्हा संपाचा इशारा देण्यात आला आहे.
पारनेर शहरातील मुख्य रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी साचले आहे. त्यामुळे पारनेर महाविद्यालयासह न्यू इंग्लिश स्कूलकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांसह शिक्षक, नागरिकांना प्रचंड कसरत करावी लागत आहे. याकडे नगरपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. पाण्याचा निचरा करण्यासाठी साईड गटारची व्यवस्था नाही, त्यामुळे पाणी रस्त्यावरच साचून राहते. त्यामुळे नगरपंचायतीने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी पालक, शिक्षक, विद्यार्थी वर्गातून होत आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते, परंतु त्याच रस्त्यावर विद्यार्थ्यांना पाणी साचल्याने उड्या मारत ज्ञानार्जनासाठी जावे लागत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. खरीप हंगाम भरात आहे, त्यावर सततच्या ढगाळ आणि पावसाच्या वातावरणामुळे कीड रोगांचे संकट घोंगावत आहे. यावर शेतकऱ्यांना पुस्तकी मार्गदर्शन करण्यापेक्षा थेट बांधावर जात मार्गदर्शन करणे गरजेचे असल्याने जामखेड तालुक्यातील जवळा येथे शेती शाळा घेण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांना कीड रोग व्यवस्थापनाचे धडे देण्यात आले. तालुक्यात खरीप हंगामात घेतले जाणारे उडीद, मूग, सोयाबीन, तूर हे प्रमुख पिके आहेत. लखपती लेक योजना, लाडकी बहीण योजना, गॅस सिलेंडर, मुलींना मोफत शिक्षण या योजना चुनावी जुमला नाहीत, त्या कायमस्वरूपी चालणार आहे. विरोधक टीका करतात, मग राज्य कसे चालेल, त्यांची चिंता कोणीही करू नये. GST, excise आणि इतर करातून राज्याचे उत्पन्न दिवसेंदिवस वाढत आहे. शिवाय आपल्या विचारांचे सरकार केंद्रात आहे, त्यामुळे निधीची कमतरता पडणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा शनिवारी कोपरगाव येथे आली होती. यावेळी महिलांशी संवाद साधताना अजित पवार बोलत होते. जिल्ह्यातील ऐतिहासिक तीर्थस्थाने हिंदू धर्माची बलस्थाने आहे. या तीर्थक्षेत्राच्या विकासाची जबाबदारी सर्वांना स्वीकारावी लागेल. हिंदू धर्म आणि संस्कृती समोरील आव्हानांच्या विरोधात कराव्या लागणाऱ्या सामूहिक संघर्षाकरता पारंपरिक वारसास्थळ विचारांची ऊर्जा देतील, असे प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जीर्णोद्धार केलेल्या शहरातील ऐतिहासिक मोठे मारुती मंदिराच्या सभामंडपाच्या विस्तारित कामाचे भूमिपूजन मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा नियोजन आणि विकास समितीच्या माध्यमातून 37 लाख रुपयांचा निधी विखे पाटील यांनी सभामंडपासाठी उपलब्ध करून दिला आहे. श्रीगोंदा आणि नगर काँग्रेस कार्यकर्ते जोमाने कामाला लागले असून या दोन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेने काँग्रेसला सोडाव्यात यासाठी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष जयंत वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांना साकडे घातले. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांनी पुण्यातील मोदी बागेत शरद पवार यांची भेट घेतली. उपाध्यक्ष संपत म्हस्के, प्रताप शेळके, बाबासाहेब गुंजाळ यावेळी उपस्थित होते.
जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते निळवंडे धरणातून शनिवारी डाव्या कालव्यात पाणी सोडण्यात आले. दरम्यान ओव्हरफ्लो लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना या पाण्याचा प्रथमच लाभ होत आहे. ही बाब समाधानाची आहे. लाभक्षेत्रातील शेवटच्या शेतकऱ्याला पाणी मिळेल असे नियोजन करा, अशा सूचना यावेळी मंत्री विखे पाटील यांनी जलसंपदा अधिकाऱ्यांना दिल्या. प्रारंभी निळवंडे धरणस्थळी मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.